हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. भरपूर सी जीवनसत्व असणारे आपण awala candy कशी बनवायची ती बघणार आहे. याच्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती तर वाढते, आपल्याला पचनक्रिया पण चांगली होते आणि आवळ्यामध्ये सी जीवनसत्व असतं, त्यामुळे डोळ्यांसाठी पण खूप हे फायदेशीर आहे. आणि आता थंडीमध्ये ना मार्केटमध्ये खूप असे आवळे, फ्रेश आवळे आपल्याला भेटतात. तर या आवळ्यांपासून आपण बरेचसे प्रकार बनवू शकतो. लोणचं बनवू शकतो, मोरांबा बनवू शकतो किंवा आता लहान मुलांना, सर्रास लहान मुलांना सगळ्यांना awala candy आवडते आणि awala candy पण आपण हे बनवू शकतो आणि हे वर्षभर आपण ही स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग आज आपण लहान मुलांना आवडणारी अशी awala candy कशी बनवायची ती बघणार आहे. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मार्केटमधून फ्रेश असे आवळे आणलेले आहे आणि असे व्यवस्थित असे बघून आणायचे, असे काळे डाग वगैरे असलेले आवळे आपण आणायचे नाही, असे फ्रेश असे हिरवे असे आवळे घेऊन यायचे. आता हे स्वच्छ असे पाण्याने आपण धुवून घेणार आहोत, कारण हे बाहेर वगैरे ठेवलेले असते, त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेली असते, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. एक दोन वेळा हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि इथं आवळे मी धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ कापडाने असे पुसून घेतलेले आहेत. आता इथे मी कढईमध्ये स्टीम करायला ठेवणार आहे. पाणी घेतलेलं आहे मी थोडंसं, आणि त्यामध्ये एक छोटीशी अशी रिंग ठेवून घेणार आहे आणि वरती अशी चाळणी ठेवणार आहे. त्यामध्ये आपण हे सगळे आवळे आता घालून घेणार आहे. इथं अर्धा किलो मी आवळे घेतलेले आहे आणि व्यवस्थित असे चाळणीत पसरून ठेवायचे, एकावर एक ठेवायचं नाही आवळा, व्यवस्थित असं पसरून ठेवायचे. आणि आता आपण वरती त्याच्यावरती झाकण ठेवून हे 15 मिनिटं आपण वाफवून घेणार, चांगले असे शिजवून घेणार आहोत. इथं 15 मिनिटात आपण हे ठेवून घेणार आहोत आणि 15 मिनिटांनी आपण आता ओपन करून बघणार आहे. तर बघू शकता छान असे आवळे शिजलेले आहे. चाकू पण त्याच्यामध्ये असा सहज जातोय आणि ज्याच्या फोडी अशा आहेत ना त्या अशा वेगवेगळ्या व्हायला लागलेल्या आहेत. इतकंच आपल्याला आवळा हा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं आता आपण बाजूला काढून घेऊ. तर बघू शकता मी तुम्हाला एक आवळा दाखवते, त्याच्या फोडी कशा आपोआप अशा वेगळ्या होत आहेत. एवढा आपल्याला आवळा हा शिजवून घ्यायचा आहे आणि थोडासा आपण थंड करून घेऊ आणि थंड झालं की आपण त्याची आवळ्याच्या फोडी अशा वेगळ्या करून घेणार आहोत. बघू शकता किती सहज अशा ह्या वेगळ्या होत आहेत आणि आतली बी बाजूला काढून घ्यायची.
अशा त्याच्या फोडी सगळ्या अशा वेगळ्या करायच्या. अशा फोडी करून त्यामध्ये गूळ घालून गुळाच्या पाण्यात आपण हे शिजवून घेतलं तर इथं आवळ्याचा मुरांबा देखील तयार होतो. आणि मुरांबा बनवायला पण जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये आपला हा मुरांबा बनवून तयार होतो. तर सहज अशा आपल्या फोडी ह्या वेगळ्या होतात. अशा सगळे आपण हे आवळे आता फोडी अशा आपण सेपरेट करून घेणार आहोत आणि त्याची बी बाजूला काढून घेणार आहोत. तर इथं आपण हे सगळे असे वेगळे करून घेतलेले आहेत आणि आतली बी वगैरे काढून घेतलेली आहे. तर बघू शकता बी काढलेली आहे आतली. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. असंच आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी बिलकुल वापरायचं नाही, अशीच आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि जर गरज पडली तरच एक चमचा वगैरे थोडंसं पाणी घालून घ्यायचं, पण शक्यतो पाणी घालूच नका तुम्ही, अशीच पेस्ट करून घ्या. आता ही एकदम अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही कढईमध्ये आपण घालून घेऊ. इथं मी काही तूप वगैरे वापरलेलं नाही, फक्त डायरेक्ट हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आणि आता 3 ते 4 मिनिटं आपण मोठ्या गॅसवरती हे शिजवून घेणार आहोत. काही जण याच्यामध्ये तूप घालतात, पण मी इथं तूप वापरलेलं नाहीये, ते असे पण छान होतात. आता इथं 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, चांगले शिजलेले आहे आपल्या आवळ्याचं मिश्रण. आता त्यामध्ये आपण हे गूळ घालून घेऊ. इथं मी अर्धा किलो आवळा वापरला होता, तर अर्धा किलो इथं मी गूळ वापरलेला आहे. तर समप्रमाणात इथं मी घेतलेलं आहे आवळा आणि गूळ. तुम्हाला जर गूळ थोडंसं कमी पाहिजे असेल तर तुम्ही गूळ थोडासा कमी वापरू शकता, म्हणजे अर्धा किलोला थोडंसं कमी वापरू शकता. मी इथं हे समप्रमाणातच घेतलेलं आहे, अर्धा किलो आवळा आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आणि आता हे चांगलं गूळ आणि आवळा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं गूळ छान असा विरघळलेला आहे आणि आवळा आणि गूळ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही इथं गुळाऐवजी साखर सुद्धा वापरली तरी चालेल, त्याचेही प्रमाण तेच आहे. अर्धा किलोला अर्धा किलो साखर एवढं आहे प्रमाण. पण शक्यतो इथं साखर वापरायची नाही, गुळच वापरायचा, कारण गुळ हा पौष्टिक आहे, कॅल्शियम वगैरे असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे साखर वापरायची नाही, शक्यतो गुळाचाच वापर करायचा. आता इथं आपलं हे मिश्रण थोडंसं असं घट्ट व्हायला आलेलं आहे.
आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. इथं जिऱ्याची पावडर घातलेली आहे. ते जिरं भाजून त्याची बारीक पावडर करून घेतली होती आणि काळी मिरीची पावडर घालून घेतलेली आहे. 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा जिरे पावडर, मी साधं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा हे सैंधव मीठ आहे. तुम्ही काळं मीठ सुद्धा वापरू शकता. इथं मी सैंधव मीठ वापरलेलं आहे. अर्धा चमचा साधं मीठ वापरायचं आणि अर्धा चमचा काळं मीठ वापरायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर वापरलेली आहे. मी आमचूर पावडर जास्त घातलेली नाहीये, कारण अगोदरच ते थोडंसं आंबट असतंय आवळा वगैरे, त्यामुळं आणखीन जर आमचूर पावडर घातली तर जास्त आंबट होतं. त्यामुळे आपल्याला आमचूर पावडर थोडीशीच घालून घेतलेली आहे. आणि शक्यतो ही मुलं वगैरे खातात, मग आमचूर पावडरमुळे त्यांना खोकला वगैरे व्हायची पण शक्यता असते. त्यामुळे जास्त आमचूर पावडर वापरायची नाही, थोडीशीच वापरायची. तुम्ही नाही घातलात तरी पण चालेल. आता हे मिश्रण चांगलं असं घट्ट झालेलं आहे आणि बघू शकता कढईला पण साईडने असं चिकटत नाहीये, व्यवस्थित असं गोळा व्हायला लागला आहे त्याचा. इथे समजायचं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. कुठेही असं कढईला वगैरे चिकटत नाहीये. तर इतकंच आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. आता आपण हे गॅस बंद करून बाजूला काढून घेऊ आणि एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊ. थोडंसं थंड करून घेणार आहोत आपण हे 15 मिनिटं. अजून थंड झालं की हे मिश्रण थोडं घट्ट होतं. तुम्हाला जर वाटलंच की हे आपलं अजून मिश्रण हे पातळ आहे, हाताला वगैरे थोडंसं असं चिकटतं, तर तुम्ही अजून 4-5 मिनिटं हे परतून घेऊ शकता. आता हे थंड होण्यासाठी ठेवू आपण 10 मिनिटं. आणि इथं हे थंड झालेलं आहे. असं थोडंसं असं आपण मिश्रण हातात घेऊन घेऊया. थोडंसं ते हाताला असं चिकटतं. आता इथं आपण साखर मिक्सरला थोडीशी बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा गोळा असा थोडासा असा घालून असं फिरवून घेणार आहोत असं, म्हणजे हे हाताला चिकटणार नाही. की तुम्ही हाताला पण थोडीशी ही साखर मिक्सरला बारीक केलेली साखर आहे, पिठी साखर, ती तुम्ही हाताला लावून घेऊ शकता. एकदम पण ही मिक्सरला बारीक करायची नाही, थोडीशी अशी रवाळच ठेवायची आहे. गोळा झाला की थोडासा आपण पिठी साखरेमध्ये गोळा असं फिरवून घेणार आहोत परत आणि हातामध्ये परत असं गोळी करून घ्यायची. तर एवढ्या आकारामध्ये आपल्याला ही छोटे छोटे असे गोळ्या बनवून घ्यायचे.
तर अजून एक करून दाखवते मी. थोडं थोडंसंच आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि असं पिठी साखरमध्ये असं घोळवून घ्यायचं आहे. सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे हाताला असं गोळा करताना चिकटणार नाही. आणि परत आपण पिठी साखरमध्ये घालून अशी थोडीशी सगळीकडे अशी फिरवून घ्यायची, म्हणजे पिठी साखर जेवढी पाहिजे तेवढीच त्याला लागते. तर इथं आपण या बाकीच्या पण अशाच करून घेणार आहोत. तर इथे एवढ्या आवळा कँडी तयार झालेली आहे. बघू शकता एकसारखे सगळे गोळे वगैरे झालेले आहे आणि जास्त असे मोठे बनवायचे नाही, एकदम ही छोटी छोटी साईज बनवायची याची. तर बघू शकता मार्केटमध्ये जशी आपल्याला आवळा कँडी मिळते ना, तशाच प्रकारे आपण हे घरच्या घरी बनवलेले आहे. आणि हे लहान मुलांना चांगलं आहे, रोज एक खाल्ल्याने त्यांची प्रतिकारशक्ती पण वाढते, डोळ्यांसाठी पण खूप चांगलं आहे. त्यामुळे ही एक आवळा कँडी खायला द्यायची, पण लहान मुलांना खूप आवडते, त्यामुळे ती एक नाही, त्यांना एकदा आवडले की ते दिवसातून खूप वेळा हे खातात. आणि ही बनवलेली आवळा कँडी जास्त दिवस राहतच नाही, 2 ते 3 दिवसातच ही संपते. हे बनवून झाले की हवा बंद काचेच्या बरणीमध्ये ही व्यवस्थित अशी पॅक करून ठेवायची आणि ती बरणी एकदम व्यवस्थित असं सुकलेली पाहिजे, आतमध्ये थोडंही पाण्याचा असं अंश राहिला नाही पाहिजे. तर ह्या आपल्या आवळा कँडी खूप दिवस टिकतात. जर पाण्याचा हात वगैरे लागला तर त्या खराब होतात लवकर, त्यामुळे आपल्याला हे काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.